दररोज नाश्त्याला काय करावं ह्याचं टेन्शन सगळ्याच महिला वर्गाला असतं, कारण डब्बा पण द्यायचा असतो आणि नाश्त्याला पण काहीतरी द्यायचं असतं. उपाशीपोटी आपण घरातून बाहेर कुणालाही पडू देऊ शकत नाही, कारण जेवायला वेळ होतो, दुपारनंतर जेवायचं असतं आणि सकाळी सकाळी काहीतरी खाल्लं म्हणजे चांगलं राहतं. तर रोज रोज पोहे उपमा खाऊन पण कंटाळा येतो, बनवायचा पण कंटाळा येतो, तेच ते बनवा तेच ते खा. तर इथे मी एक नवीन पदार्थ ट्राय केलेला आहे. त्यासाठी मी इथे एका कढईमध्ये थोडंसं तेल गरम केलं, त्यामध्ये थोडंसं जिरं आणि चिली फ्लेक्स घातलेले आहेत. तुम्ही हवं तर हिरवी मिरची पण घालू शकता बारीक करून. त्यानंतर त्यामध्ये रवा भाजून घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं रवा मुरेपर्यंत आणि त्याला घट्ट उपम्यासारखं होईपर्यंत शिजवून घेतलं. आणि आता हे थोडंसं थंड करून घेतल्यानंतर ह्याचे छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये टाकलं थोडंसं चीज. हां, मीठ टाकायला विसरू नका आपल्या ह्या रव्याच्या उपम्यामध्ये. रवा जेव्हा तुम्ही वरता तेव्हाच मीठ त्याच्यामध्ये टाका, मी दाखवायला विसरले. तर हे जे बॉल केलेलं आहे ह्यामध्ये थोडंसं चीज टाकायचं आणि अशा प्रकारे ह्याची तोंड बंद करून घ्यायचे. छोटे छोटे जसे आपण वडे करतो अगदी त्याचप्रमाणे हे वडे किंवा हे चीज बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्ही हे डीप फ्राय पण करू शकता. मी इथे थोडंसं तेल घेऊन त्या तेलामध्येच हे वडे तळलेले आहेत. एकीकडे माझी डब्याची पण तयारी चालू होती, भाजीपोळी पण चालू होती आणि एकीकडे हे वडे पण मी बनवून घेतलेले आहेत. हे चीज बॉल्स बनवायला सोपे तर आहेत, पण खायला एवढे छान लागतात, खूप टेस्टी लागतात आणि बनवणं पण खूप लवकर होतं. एकीकडे तुम्ही तुमचा दुसरा स्वयंपाक करणं होईपर्यंत दुसरीकडे हे बॉल्स बनवून तयार होतात. तर थोडीशी घाई होते सकाळी सकाळी, पण छान होतात, टेस्टी होतात. आणि पोहे आणि ते उपमा खाल्ल्यापेक्षा थोडंसं नवीन वेगळंसुद्धा काहीतरी खायला मिळतं. तर हे बघू शकता कसे झालेले आहेत.
तर मंडळी, हा रव्याचा चीज बॉल्स किंवा चीजचे वडे एकदा नक्की ट्राय करा. कसे वाटले ते मला नक्की सांगा आणि तुम्हाला मी दाखवते एकदा. एकदम छान झाले. एकदा नक्की बनवा आणि खा.
मम्मी मला.